नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Astro Abhiraj. आज आपण बघणार आहोत वृषभ राशी 2026 वर्षाचं संपूर्ण भविष्यमापन. पैशापासून करिअरपर्यंत, प्रेमापासून नातेसंबंधांपर्यंत, आरोग्यापासून भाग्यापर्यंत सगळं काही. 2026मध्ये वृषभ राशीला 3 मोठे बदल, 2 शुभ योग आणि एक वॉर्निंग मिळणार आहे. शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्यासाठी खास वार्षिक उपायही सांगणार आहे. 2026 मधला ग्रहांचा परिणाम. 2026 वर्षाच्या सुरुवातीला गुरु बृहस्पती वृषभ राशीत लाभस्थान, शनी 10व्या भावात करिअर मजबूत करणार, राहू केतू भावनिक स्थितीला चॅलेंज देणार, शुक्र तुमच्या राशीस्वामी शक्तिशाली. या कॉम्बिनेशनमुळं 2026 साल वृषभ राशीसाठी स्टेबल प्लस ग्रोथचं वर्ष ठरणार आहे. करिअर आणि व्यवसाय. नोकरी करण्यासाठी एप्रिलपासून पदोन्नती, मान सन्मान वाढेल. नवीन टीम, नवीन प्रोजेक्ट लीड मिळेल. खास करून सरकारी नोकरी, बँकिंग, इन्शुरन्स, IT, शिक्षण क्षेत्रातील लोकांसाठी सुवर्ण संधी. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मोठ्या जॉब किंवा मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता. व्यापाऱ्यासाठी नवीन शाखा, नवीन मशिनरी, नवीन टीम, सगळ्यात वाढ. टॅलेंटेड पार्टनर किंवा गुंतवणूकदार मिळू शकतो. शेती, रिअल इस्टेट, बांधकाम, ज्वेलरी, मेडिकल यांना मोठा फायदा. मात्र डिसेंबरमध्ये आर्थिक जोखीम टाळा. पैसे आणि आर्थिक स्थिती. 2026 हा पैसा जमवण्याचा सर्वोत्तम काळ. स्थावर मालमत्ता खरेदीचा योग, जुने अडकलेले पैसे मिळणं, बँकेत बचत वाढवणे, मोठे खरेदी, कार, घर निर्णय फायदेशीर. मात्र जुलै ऑगस्टमध्ये अनावश्यक खर्च वाढतील, कंट्रोल ठेवणं गरजेचं. प्रेम व विवाह. ज्याच्या नात्यात गैरसमज आहेत, समस्या समोर येतील, पण त्यांच्या समाधानही मिळेल. सिग्नल वृषभ. जून जुलै अचानक आकर्षण, नवीन रिलेशनशिपची सुरुवात. विवाहितांसाठी प्रेम वाढेल, कुटुंबात शांतता होईल, एकत्र प्रवासाचा योग. मात्र ऑक्टोबरमध्ये थोडे तणावाची परिस्थिती संभावने, हट्टीपणा टाळा. कुटुंब व घरगुती जीवन. घरात एखादा शुभ प्रसंग, नवीन घर, समारंभ, लग्न, पालकांची तब्येत सुधारेल, भावंडाबरोबर तणाव कमी, घरात नवीन पाहुणे, बेबी येण्याचा योग काही लोकांसाठी मजबूत. मानसिक स्थिती व आरोग्य. 2026मध्ये मानसिक स्थिरता चांगली राहील. थायरॉइड, वजन वाढ यावर काळजी घ्या. मन शांत ठेवण्यासाठी ध्यान, योग करा. April May energy high, November थकवा, स्ट्रेस. शिक्षण. विद्यार्थ्यांसाठी वर्ष उत्तम. स्पर्धा परीक्षा, मेडिकल, टेक्नॉलॉजी, आर्ट या क्षेत्रात मोठा यश. मे, जून आणि डिसेंबर अत्यंत शुभ. 2026मधले 3 मोठे शुभ योग. गुरुचं आर्थिक योग, शुक्राचं प्रेम योग, शनीचं करिअर स्टेबिलिटी योग. एक महत्त्वाची वॉर्निंग. 2026मध्ये तुमच्यासाठी जिद्द वर्सेस हट्टीपणा हा सर्वात मोठा मुद्दा असेल. जास्त हट्टीपणा नातेसंबंध बिघडू शकतो. शुक्र प्रबळ करण्यासाठी पांढरे कपडे वापरा. शुक्रवारला दुधाचं दान, देवीची उपासना, हिरा ओपल धारण योग्य सल्ल्यानंतर. रोज रात्री झोपण्याआधी 2 मिनिटं सकारात्मक कथन. ही होती वृषभ राशी 2026ची संपूर्ण भविष्यवाणी. जर तुम्हाला तुमचं वैयक्तिक जन्मपत्रिकेनुसार भविष्य जाणून घ्यायचं असेल तर ॲस्ट्रो अभिराजला कमेंट करा. धन्यवाद.